हे बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांचे इतके हाल होत आहे की हिंगोली जिल्ह्यातील आमचा सर्व मराठवाड्यातला शेतकरी इतका हवालदिल आहे मित्रांनो की शेतीत मातीसुद्धा राहिली नाही. बघू शकता, काही शेतकरी तर इतके हे झाली, पूर्ण नदीचं स्वरूप आलं पावसामुळं. त्यामुळं ओला दुष्काळ शासनानं जाहीर करावा. बघू शकता तुम्ही, शेतीत जाऊ द्या, जे डांबर रोड राहतेत ते सुद्धा गेले. याचा विचार करा की शेतीतली मातीसुद्धा राहिली असेल का? पीक तर जाऊ द्या, बरेच पूल वाहून गेले, जनावरे वाहून गेले. त्यात आमचे आमदार संतोष बांगर साहेब एक गौतमी पाटील नाचवण्यात व्यस्त आहे. खरंच ही वेळ आहे का अशी? खरं म्हणजे त्यांनी तर उलटं हे करायला पाहिजेत होते. एकीकडे ओमराजे निंबाळकर खासदार हे प्रत्यक्ष जाऊन हे करून हे करत आहे. आजकालचे सर्व आमदार खासदार निवडणुकीच्या तयारीत आहेत, त्यांना काही घेणं देणं नाही. शेतकरी मेला काय आणि जगला काय. आणि देवेंद्र फडणवीस जे देवाभाऊ आहेत ते फक्त नुकसान भरपाई आठ हजार एकरी तीन हजार देण्याच्या नियमानुसार म्हणत आहे. त्यात शेतकऱ्यांनी काही प्रश्न विचारला तर राजकारण करायले म्हणत आहे. खरं तर आजकाल शेतकऱ्याचा वाली कोणीही विरला नाही. त्यामुळं सर्व शेतकरी मी मुलांनी युवकांनी एकजूट झालं पाहिजेत. आणि जे आपण वेगवेगळा ट्रेड करत आहोत की जिमनीचा फोटो ते त्यापेक्षा ओला दुष्काळ जाहीर करावा असं प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी युवकांनी ट्रेड निर्माण केला पाहिजेत. आणि कुठंतरी शासनाला, राज्य शासनाला, केंद्र शासनाला जाग येऊन मराठवाडा महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा असा ट्रेड खरंच सर्वांनी केला पाहिजेत. तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून सांगा. आणि प्रत्येकाने ओला दुष्काळ जाहीर करावा असं स्टेटसला लावावं आणि जे कोणी हे करेल त्याला शेअर सबस्क्राईब करून मराठी माणसाला, शेतकरी पुत्राला सपोर्ट करावा. आपण उगीच कोणतेही व्हिडिओ बन.